प्रकाश आंबेडकरांचं महाविकास आघाडीला पत्र, जागा वाटपाचा फॉर्म्युलाही सांगितला. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी आज महाविकास आघाडीतील नेत्यांना पत्र पाठवले आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, शरद पवार आणि मल्लिकार्जुन खरगे यांना त्यांनी पत्र पाठवले. याबाबत त्यांनी ट्विट करत माहिती दिली आहे. वंचित बहुजन आघाडीकडून इंडिया आघाडीला लोकसभेसाठी बारा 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 जागेचा फॉर्म्युलेच्या पत्राद्वारे प्रस्ताव दिलाय. पुढील वर्षी होणाऱ्या लोकसभा निवडणुकांसाठी महाविकास आघाडीच्या तीन घटक पक्षांमधील जागा वाटपाबाबत महाराष्ट्रात वेगवेगळे अंदाज बांधले जात आहेत. या अटकळींचा कितीही गोंगाट सुरू असला तरी देशातील सर्वाधिक जागा निवडून देणाऱ्या दुसऱ्या क्रमांकाच्या राज्यातील महाराष्ट्रातील जागा वाटपाबाबत महाविकास आघाडी किंवा इंडिया आघाडीकडून कोणताही ठोस निर्णय होताना दिसत नसल्याचं त्यांनी पत्रात म्हटलंय. पंतप्रधान मोदींना सत्तेतून बेदखल करण्यासाठी अठ्ठेचाळीस जागांचं महत्त्व लक्षात घेता तसेच उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल, बिहार अशा महत्त्वाच्या जा राज्यांमध्ये जागा वाटपाबाबत इंडिया आघाडी अंतर्गत असणाऱ्या निर्णयाचा अभाव पाहता वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्र राज्य कार्यकारिणीने व्यवहार्य आणि संघर्षमुक्त बारा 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 असे सूत्र सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सुचवले असल्याचं नमूद केलंय. लोकसभेसाठी बारा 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 हे सूत्र आम्ही केवळ मविआ आणि इंडिया आघाडी समावेशासाठीच नाही तर मविवा मविआ अंतर्गत सर्व वाद संपवण्याच्या दृष्टीने प्रस्तावित केलेलं आहे असं त्यांनी म्हटलंय. Bureau report, S B N Marathi, Mumbai.